चार सप्टेंबरला महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचा धरणा व मुंडन आंदोलन. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद चंद्रपूरतर्फे कॉन्व्हेंट सी बी एस ई येथील कर्मचारी व विद्यार्थ्यांच्या न्याय उचित मागण्यासाठी चार सप्टेंबर रोजी जिल्हा परिषदेसमोर धरणे व मुंडन आंदोलन करणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद कॉन्व्हेंट स्कूल विभागचे अध्यक्ष विवेक आंबेकर यांनी श्रमिक पत्रकार भवन येथे आयोजित पत्रपरिषदेत दिली. कर्मचाऱ्यांना एकोणीसशे एक्क्याऐंशी नियम नऊ पाच अनुसूची ड प्रमाणे नियुक्ती आदेश व शासन मान्यता देण्यात यावी, दुय्यम सेवा पुस्तकाची प्रत देण्यात यावी, प्रायव्हेट कॉन्व्हेंट स्कूल शिक्षक कर्मचाऱ्यांना एम पी एस एकोणीसशे एक्क्याऐंशीनुसार पूर्ण वेतन देण्यात यावे. प्रायव्हेट कॉन्व्हेंट स्कूल या शाळेत नव्वद टक्के महिला कर्मचारी कार्यरत असून त्यांना एम पी एस एकोणीसशे सत्याहत्तर शालेय कायद्यानुसार वैद्यकीय सुविधा व प्रसूतीपूर्व वेतनसह रजा देण्यात यावी. प्रायव्हेट कॉन्व्हेंट स्कूल शिक्षक कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांना ग्रॅज्युएटीचा पूर्ण लाभ घेण्यात यावा. प्रायव्हेट कॉन्व्हेंट स्कूल येथे शिक्षण घेत असलेल्या गरीब मागासवर्गीय विद्यार्थ्यांकरिता महाराष्ट्र शासनाद्वारे लागू असलेली राजर्षी शाहू महाराज शुल्क प्रतिपूर्ती योजनेचा लाभ देण्यात यावा आदी मागण्यांसाठी धरणा आंदोलन करणार असल्याची माहिती विवेक आंबेकरने दिली. पत्रपरिषदेला विनोद पांढरे, मधुकर मुपिडवार, रामदास गिरटकर, विलास खोंड, दिलीप मेकलवार, वसंत वडसकर, देविदास चौले, विवेक आंबेकर उपस्थित होते.